बालाघाट डोंगररांगेतील रतनगड आणि हरिश्चंद्रगड यांच्या मधोमध हरिश्चंद्र अभयारण्यातील आजापर्वत. गड दिसायला जेवढा सोपा तेवढाच तो बिकट. घनदाट झाडाझुडपांनी नटलेला. वाल्मिकी ऋषींच्या आश्रमामुळे याला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला. आश्रमाचा परिसर खूपच शांतमय आणि प्रसन्न करणारा आहे.
ते आहे ध्यान केंद्र, तिथे आपण ध्यानमग्न होऊ शकतो.
येथे ध्यानमग्न होण्यासाठी ध्यान केंद्र, तर आश्रमात येणाऱ्या पर्यटकांची गैरसोय होऊ नये यासाठी धर्मशाळाही उभारलेली आहे. वाल्मिकी समाधी मंदिरापाशी रामायणात घडलेल्या घटनांवरील वीरगळी, समाधीशिळा, प्राचीन शिवलिंग, विठुराया, बजरंगबली आणि भूगर्भातील कालभैरव यांचे दर्शन घडते. सीतामाई कुंडाकडे आल्यास प्राचीन विहीर आणि सीतामाई न्हाणी पाहण्यास मिळते.
खतरनाक अशी खिंडी दिसते, ती आपण चढत आता वरती आलो आहोत.
थकवणाऱ्या खिंडीतून तासा दीड तासाचा ट्रेक करत लवकुश पाळण्याजवळ जाता येते. वाटेतील धबधबा त्याच्याजवळ आकर्षित करेल, पण पाण्याशिवाय तो फक्त कोरडा ओढा. त्यामुळे पावसाळी ट्रेक केल्यास हा ट्रेक खऱ्या अर्थाने सार्थकी ठरेल. माथ्यावर गेल्यावर दोन पाण्याचे टाके दिसतील आणि शेवटी ढगात दडलेले अजस्त्र सुळके नजरेत गावतील.